अहो डोळं झाकून छान काय बसलायसा? घरात बायका पोरं ओरडते तुमच्या नावानं आणि तुम्ही ओरडतायसा तर दुसऱ्याच्या नावानं. पोटाची तरी सुदबुद आहे का नाही? ऐकू येतंय का नाही? डोळं उघडा जरा. बाय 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 बाय, काय कान फुटलं का काय? आई मंगळाई, लय लय भूक लागली असेल, घ्या पाणी अगोदर.
आवले, तू कशी आलीस इकडं?
चालत चालत डोंगर चढत चढत.
खरं ग, पण मी इथं आहे तुला कसं समजलं?
हा ते पुरुषाच नाही ठावायचं, त्याला माझ्यावानी बायकोच व्हावं. खा भाकरी अगोदर.
याला म्हणावं खरी भक्ती. त्या भक्तीच्या.